नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता आम्ही निघालोत. आमचा प्रवास आता सोलापूर ते सांगली. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रमैत्रिणींनो. तर चला निघालोत बघा. ते पहा, इकडे मॅप लावलंय, सोलापूर सांगली.
ते हे घे ना पिशवीतून, ते चार्जर लाव तुझं.
लावते ना.
बॅटरी कायम फुलतो.
Power bank.
इकडे मागं पिशवी ते पांढरे.
कसला खतरनाक रोड झालाय आणि ट्रॅफिक पण नाही आहे, त्याच्यामुळे गाडी पळवता येते. मस्त आहे बघा, सुंदर रोड झालाय. हे बघा, आम्हाला फायनली एक पेट्रोल पंप दिसला, कारण का त्या रस्त्याला ना पेट्रोल पंप खूप कमी आहेत आणि आमचं पेट्रोलची एक दांडी एकच राहिली होती आणि ह्यांना पण टेन्शन आलं होतं. हे म्हटले आता पेट्रोल संपलं तर कसं व्हायचं, पेट्रोल पंप एक पण दिसत नाही. पण उजव्या साईडला एक दिसला आणि आम्ही डाव्या साईडला जात होतो तर डाव्या साईडला हा दुसरा दिसला. ह्यांना म्हटलं चला पुढे जाऊया, तिथे एक आहे पेट्रोल पंप. हे बघा, पंढरपूरला जाणारे आता यात्रेकरू आहेत बघा. आता मला दाखवते मध्ये. हे बघा यात्रेकरू, आता मागे वारी आलेली आहे. तर हे बघा रस्त्याने बघा कलरफुल फुलं सगळी मस्त.
तुला पाणी कमी लागतं ना.
हा, खूप छान आहेत कलर इतके. गुलबक्षी कलर, कलर पुन्हा व्हाईट, वेगवेगळे कलर आहेत. हे पहा, माघीवारीला जाणारी, पंढरपूरला जाणारी लोकं खूप रस्त्याने चालली होती, पण आमची गाडी ना एवढी फास्ट होती, त्याच्यामुळे थांबून काही दाखवण्यात तुम्हाला दाखवता येत नव्हतं, पण जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवत होते. वारकरी लोक या झाडामुळे दिसत नाही बघा, सगळी वारकरी लोक चालले तिकडे पंढरपूरला. माघवारी आता एकादशी आलेली जवळ, माघी एकादशी. आम्ही सांगलीमध्ये पोचलो आणि तिथे रूम घेतली आणि निघालो. आता फ्रेश होऊन निघालो आम्ही आता सांगलीचा गणपती पाहायला. सांगलीचा गणपती सोन्याचा आहे, सोन्याचा. तर तिकडे चाललो आहेत बघा. म्हटलं चला आज दर्शन घेऊया सांगलीचा गणपती. ह्यांचं येणं होतं, मिस्टरांचं येणं, ते कसं मार्केटिंगमुळे येतात, म्हणजे त्यांचं माल हे करण्यासाठी, ऑर्डरी घेण्यासाठी.
कशात होते का कशात होते? हो का?
हे बघा गणपती मंदिर मस्त आहे अगदी. इकडून कुठून जायचं?
खूप जुने आहे, पटवर्धन फॅमिलीने चालवलेलं आहे.
मस्त अगदी. इथं हे काय म्हणतात त्याला, कारंजे.
कारंजा.
मस्त आहे कारंजे.
हे पटवर्धन घराण्याने स्थापन केलं.
बघा उंदीर मामा. हां, जाऊन या तुम्ही.
एक तास तुला काय काढायचे, कुठले कुठले काढायचे, तुझा फोटो काढायचा असेल तर सांग, झूम काढता येतो.
हां, हे बघा गणपतीच्या आवारातलं हे. ह्यांनी दर्शन घेऊन गेले त्यांच्या कामासाठी आणि मी इथं गणपती मंदिरमध्ये बसलेली आहे. हे म्हटले माझं काम करून येतो, जवळच आहे इथे. तर म्हटलं चालेल, मी गणपती मंदिरमध्ये बसते, जरा शांत मला पण बरं वाटेल. आणि तिथं लोकांची ये जा होती, तिथले मी व्हिडिओज काढत बसली. आणि कारंजे इतके सुंदर दिसत होते ना. आणि आज होती रथसप्तमी, त्याच्यामुळे ना मला वाटतं हे असं मिरवणूक काढलेली होती, म्हणजे यांची एक फेरी म्हणले तरी चालेल सगळीकडनं गणपतीची. हे बघा सगळीकडनं एक चक्कर मारलेली होती, गणपतीची मिरवणूक काढली जात होती. छान दृश्य होतं आजचं हे. हे पहा आता अंधार पडलाय ना, तर लाइटिंगमध्ये किती छान दिसतंय. ह्यांचं सांगलीचं काम झालं, त्याच्यामुळे आम्ही आता ही रूम म्हणजे चेकआउट करतो आहोत इथल्या लॉजवरनं. तर हे बिल भरतात. तर आज आहे बघा 26 जानेवारी. 26 जानेवारीच्या सगळ्यांना मित्रमैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. चला आता पुढचा प्रवास चालू झाला आमचा. हे पहा इकडं कृष्णा नदी आणि आम्ही निघालो आता बघा नरसोबाच्या वाडीला. आता आमचा सांगलीवरनं प्रवास चालू आहे नरसोबाच्या वाडीकडे. नाश्ता केला आणि म्हणजे आता निघालो नरसोबाच्या वाडीला देवदर्शन. हे बघा इकडे सगळीकडे ऊसाची शेती आहे. जाताना ना सगळीकडे ऊसच दिसतात, ऊसाची शेती मस्त आहे अगदी. वातावरण छान आहे. आले बघा गाव हे नरसोबाची वाडी. आज एक गर्दी आहे का काय कोणास ठाऊक. आज 26 जानेवारी असल्यामुळे काही सांगता येत नाही.
पार्किंगसाठी किती गर्दी आहे बघा. अजून वरती. अरे देवा,
मी बाहेरच लावली असती तिथं 50 रुपये देऊन.
काय हा, अरे बापरे, खरंच ना.
मला काय माहिती एवढं फुल हे दलिंदर.
वरपर्यंत अजून बघा किती फुलं आहेत. इकडे पण गाड्या. आता आपल्याला एवढे लांब चालत जावं लागणार खाली. लावा इथे. चला निघालो दर्शनाला. हळदीचं कुंकू काय हे बघा, पेढे घेतलेले आहेत.
उपवासाला चालते ना?
चला हे पुढे.
ती आजी आहे, सगळ्यांकडनं एक एक पेढा घेऊन जाती आणि भरली, एवढी पिशवी भरली ती.
हा हो का? हे बघा, रांगोळी बघा किती सुंदर काढलेली इथे काढली.
तिचा फोटो काढ.
हा हो ना, किती सुंदर आहे. हा इथे छान सोय केली. आता पाय पण बाहेर धुवू शकतो आपण. पाय धुवायला चालत आम्ही.
वरनं काढ, वरनं काढ ना इथून.
अहो थांबा, काढते ना.
अरे इथून काढ,
हो का, अथांग नदी. वा,
असं वर दाखव. नवीन काय केलं ते पायऱ्या असल्यामुळे दर्शनासाठी हे लोखंडाचे अँगल.
हो ना, हा ना, खरंच ना. हा नवीनच लोखंडाच्या अँगलने केले. मागच्या वेळेस आपण गेलो होतो त्यावेळेस एवढे अँगल्स. किती सुंदर वाटतं, मस्त वाटतंय. हे पहा, दर्शन घेऊन आम्ही इथं दोघं बसलेलो आहेत. गर्दी बघा, सुट्ट्या लागून आल्यामुळे ना गर्दी आहे आणि छान दर्शन झालेलं आहे. मस्त मस्त आहेत आम्ही दोघं पण. हे पहा, आम्ही दर्शन घेऊन इथं बसलो आहेत आणि चला पुढे, चला पुढे. पुढच्या रांगेतून सुद्धा दर्शन घेतलं तर तसंच दर्शन होणार आहे आणि 2 नंबरच्या रांगेतून सुद्धा दर्शन घेतलं ना तेव्हा तसंच दर्शन होणार आहे. कुठेही जावा तुम्ही, पुण्यातल्या दगडूशेठला जावा, नाहीतर कुठल्याही मंदिरात जावा, किंवा कोल्हापूरच्या देवीला पण गेले महालक्ष्मीला, तिथे असंच असं चला पुढे, चला पुढे. हे बघा, चला पुढे, चला पुढे.
हे बघा, नरसोबाच्या वाडीचं दर्शन घेतलं इकडे.
इकडेच आहे ना.
आणि आम्ही आता निघालो कोल्हापूर. कोल्हापूरलाच ना, इस्लामपूर नंतर कोल्हापूर.
इचलकरंजी.
इस्लामपूर म्हणते, इचलकरंजी नंतर कोल्हापूर.
17 किलोमीटर आहे.
हो का? चला तुम्ही इथं लावा.
एकदा इचलकरंजी झालं ना मग काय नाही, कुठं जायचं नाही, कोल्हापूरच.
हो का? ही ही डाव्या साईडची ही ती.
ठीक आहे, डावी काय ना उजवी काय, उगम आहे ना इथं.
हा, इथून इकडे पंचगंगा. ओके.
कृष्णा, कावेरी, पंचगंगा.
इकडे शेती तर खूप सुंदर आहे.
शेतीत तर सगळीकडे.
हिरवीगार शेती आणि ऊसाची शेती. ऊस आहे ऊस, रईस लोक. हे बघा, कोल्हापूरमध्ये एंट्री झाली आमची. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता तो आता. आता ST stand आलेले आहे. आमचा आज आहे कोल्हापूरमध्ये मुक्काम.